हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज काय आहे, अमेरिकेत आम्ही जे नवीन घर घेतलं त्याचा अगदी साधा, सरळ आणि सोप्या पद्धतीने गृहप्रवेश आहे आणि कलश पूजन आहे.
आणि हा कलश पूजनच्या अगोदरचा दिवस.
कोण येते?
गणपती.
गणपती बाप्पा. विदू, काय करतोय?
चौरंगावर बसलो.
चौरंगावर बसला. तो गणपती बाप्पा आहे का?
हो.
हो, तो आमचे गणपती बाप्पा आहे.
लोक लोक देवच असतात.
छोटी मुलं देव असतात.
हम्म.
खरं? तू देव बाप्पा आहे. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
आणि तुम्ही इथे बघा, विधानला किती आनंद झाला आहे नवीन घरी येऊन. विधान, आर you happy? अरे वा, डान्स करतोय. नवीन घरी सगळ्यात पहिलं काम आम्हाला करायचं आहे ते तोरण लावायचं आणि गणपती बाप्पांची फ्रेम लावायची. तर आता वृषाल ते करताय. पुण्याहून अमेरिकेला येतानाच मी माळा, तोरण असं सगळं घेऊन आले होते, कारण मला माहिती होतं अमेरिकेत इतकं इझिली इतके छान तोरण किंवा माळा मिळणार नाहीत. हाय विधान, हे काय चाललंय तुझं?
हाय. मी हातोडा घेतलाय, कारण मला बाबाला मदत करायची आहे म्हणून.
का रे? हो का?
म्हणून
मदत करणार की काम वाढवणार?
काम मदत करणार आहे.
अच्छा, बरं, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्या नवीन घराला तोरण आणि माळा लागून गेलेल्या आहेत आणि गणपतीची फ्रेम सुद्धा लागून गेलेली आहे. तर श्री गणेशा इथून केलेला आहे मी डेकोरेशनचा. तर थोडंफार डेकोरेशन करणार आहोत सिंपल. तोरण आणि माळा लागल्यानंतर आपण इथे मी तयार केलं शुभ लाभ आणि स्वस्तिक आणि हे छान पावलं तयार केली आहेत. तर हे आपण एंट्रन्सला लावूयात. इतक्या कमी वेळात ऑर्डर करून येणार नव्हतं हे, त्यामुळे मी घरीच तयार केलं सगळं. रेडीमेड रांगोळी हल्ली जे येतात ते मी घरी तयार करण्याचं ट्राय केलं. रांगोळी आहे बेटा, आपलं कलश पूजन आहे ना, म्हणून ही रांगोळी. हे काय आहे? हा कलश आहे, हे नारळ आहे, हे आंब्याची पानं आहेत, हा ओम, ही स्वस्तिक आणि हे पाऊल.
हम्म.
अशी छान छान रांगोळी. इकडे छान पाऊल लावले आणि दरवाजाला शुभलाभ लावले.
तर एंट्रन्स हे अशा प्रकारे दिसतंय आपलं.
तू काय करतेस?
काय करते ओळख बरं, हे काय दिसतंय विधानला? हे मोदक.
मोदक.
हे बघ, ढंगटडांग. <laughs> कसं दिसतोय विधू मोदक?
छान दिसतोय.
यावेळी आईने इन्स्टंट मोदक केले, कारण नैवेद्यामध्ये ऑलरेडी वरण भात, भाजी पोळी, प्रसादाचा शिरा आहे. तर आईने विचार केला की गणपती बाप्पासाठी काय बनवूयात, मग आईने बनवले इन्स्टंट मोदक.
मोदक.
कसे झालेत?
छान.
असं मस्तपैकी प्रसादाचा शिरा बनवायला घेतला आहे मी गोडामध्ये, आणि इकडे वरण भाताचा वगैरे कुकर, असं साईड बाय साईड फटाफट माझा नैवेद्याचा स्वयंपाक होतोय. नवीन घरी भांडी नेलेली नाही आहेत, त्यामुळे जुन्या घरूनच नैवेद्याचं सगळं सामान अशा कंटेनरमध्ये काढून घेऊन मग मी तिकडे नैवेद्य दाखवणार आहे. जाऊयात कुठे?
हो. नवीन गाडी.
नवीन घरी. विधानला तर फार घाई झालेले. माझा विधू सुद्धा रेडी झालेला आहे, ऋषू सुद्धा रेडी झालेले आहेत. विधू कसा दिसतोय? छान छान दिसतोय. आई कशी दिसते?
छान.
छान. चला जाऊयात. चला तर आपण सोबतच जाऊया. विधानने छान आमचा देवारा पकडून आणला. हा विधू, देवारा तू घेतलास.
हम्म.
आणि आता आपण आपल्या नवीन घरी पोहोचून गेलो विधान.
हम्म. त्या गणपती त्या गणपती बाप्पाला त्या गणपतीकडे सोडव.
अगोदर आपण विधू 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 आता नाही, अगोदर आपण कलशावर स्वस्तिक काढायचं. काय काढायचं? हे कलश स्थापना करताना आंब्याच्या डहाळ्या म्हणजे आंब्याची पानं कलशमध्ये लावतात आणि त्याच्यावर काय ठेवायचं? What is this?
नारळ.
हा, आणि हा कलश आता इथे ठेवायचा पूजेत. ही आपण मोत्याची रांगोळी ठेवली, म्हणजे विधान इथे हात लावणार नाही, हात लावला तरी प्रॉब्लेम नाही, अशी रांगोळी. आपला इथला सेटअप रेडी झाला. आता आपण बाहेर बघूया, चला. मी अगोदर जसं तुम्हाला दाखवलं की इकडे आम्ही तोरण, माळा असं सगळं लावलंय आणि गणपतीची फ्रेम सुद्धा लावलेली आहे. आणि दरवाजावर इथे तुम्ही बघू शकाल शुभ, स्वस्तिक आणि लाभ असं मी हँडमेड आहे हे सगळं मी स्वतः तयार केलं. त्यानंतर इकडे तुळशीचं छानसं रोप आहे, पुढे तुळशीची रांगोळी आहे. त्यानंतर ही कळसाची रांगोळीसुद्धा मी स्वतः तयार केली खास कलश पूजनासाठी. तर कारण रांगोळी असलीच पाहिजे शुभ कार्याला. आणि इकडे गृहप्रवेशसाठीचा सेटअप आहे सगळा, आपण मध्ये बघूया.
कुठलाही शुभ प्रसंग किंवा दिवस अविस्मरणीय ठरावा, नेहमी लक्षात राहावा असा माझा छोटासा प्रयत्न असतो नेहमी. त्यामुळे मी छोट्या छोट्या गोष्टी पण खूप छान साजरा करण्याचा प्रयत्न करत असते. आणि असं आजचं आमचं अगदी आमच्या आमच्यातच होतं गृहप्रवेश आणि कलशपूजन, तरीही मी छोटासा प्रयत्न केला की आपला तो लक्षात राहिला पाहिजे.
तर असं साधं सोपं सिम्पल डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं, मांडलेली पूजा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण गृहप्रवेश करूया.
दुसऱ्या हातात गणपती है ना.
बाबा कसं करतोय बघ बेटा,
एक हात एक हात इथे ठेवायचा आणि ह्या हाताने असं काउंट करायचं. ठीक आहे.
काय सांगतोय बाप्पाला?
काय सांगतो आपण आपण
नवीन घरात आमच्या सुखशांती नांदू दे. चला आता विधान आपण गृहप्रवेश करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
अगं,
आता विधू, आपण गणपती बाप्पाला अभिषेक करणार आहोत, बरोबर? हे आपण गणेश पूजन करणार आहोत, ठीक आहे? चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री गणेशाय नमः.
मोरया. मोरया.
नारदुवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयुः कामार्थ सिद्धये. इति श्री नारद पुराणे संकटनाशनं नाम श्री गणपती स्तोत्रं संपूर्णम्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विधू, हे बघ, आधी पाण्यानं स्नान करायचं गणपती बाप्पाचं, मग पंचामृतानं आणि मग पुन्हा पाण्यानं गणपती बाप्पाला स्नान करून स्थापन करायचं, बरोबर?
हम्म. आधी सोपनी घातली अंघोळ.
This is not soap baby, this is panchamrit. पंचामृत मध्ये काय काय असतं माहिती आहे तुला?
हम्म.
पाच खूप महत्वाचे घटक असतात. दूध असतं, दही असतं, साखर असते, मध असतं आणि तूप असतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या पाच घटकांनी आपलं पंचामृत तयार होतं आणि पंचामृत खूप शुद्ध असतं, त्यामुळे आपण त्याने गणपती बाप्पाला अभिषेक करतो.
हम्म.
गणपती बाप्पाला पंचामृतने अभिषेक केला आपण, कळलं तुला? आणि आता पाण्याने स्नान करून बाप्पाला एकदम स्वच्छ करून आपण बाप्पाची स्थापना करणार.
हम्म.
ही झाली गणेश पूजा, बरोबर?
हम्म.
कळलं विधानला?
हम्म.
हम्म. मग आता बाप्पाला नैवेद्य कोण दाखवणार?
मी
हम्म, कशाचा?
प्रसाद
गुळ खोबऱ्याचा. गंध, अक्षता आणि फुल वाहा. तू घंटी वाजवायची आणि बाबा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवेल. चला आता याच्या पुढे आता कलश पूजन करायचं, कळसाची पूजा करायची आणि देवीची पूजा करायची. विधान आणि बाबा आणि आई कळसाची पूजा करणार, तर झाडूची आणि मिठाची सुद्धा आपण लक्ष्मी म्हणून पूजा करणार आहोत.
चला हात जोडा बेटा. देवीचे श्लोक म्हणणार आहोत, ठीक आहे. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, निशेष जाड्यापहा, सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपण वास्तुपूजा करणार आहोत, बरोबर? विदू, आता आपण ह्या वास्तूमध्ये राहणार आहोत, बरोबर? त्यामुळे आपल्याला आता ह्या वास्तूला प्रार्थना करायची की आम्हाला सुखात ठेव, आमच्या वास्तूमध्ये सुख शांती समृद्धी येऊ दे असं म्हणून आपण वास्तूची पूजा करणार आहोत. त्यासाठी आपण एक मंत्र म्हणणार आहोत, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः. आता बाबा म्हणेल बघ, म्हण तू पण म्हण.
ओम श्री वास्तुपुरुषाय नमः.
आणि असं म्हणून आपण जमिनीला नमस्कार करायचा.
ओम श्री वास्तुपुरुषाय नमः.
तू पण कर.
ओम श्री वास्तुपुरुषाय नमः.
विधान, आता आपलं गणेश पूजन आणि कलश पूजन संपन्न झालं, बरोबर? आता आपण चूल पूजन करणार आहोत. चुलीची पूजा का करायची? कारण चुलीवर आपण रोज अन्न शिजवतो, त्यामुळे आपली टमी भरते की नाही? म्हणून नवीन वास्तूमध्ये आल्यानंतर चुलीची पूजन करण्याचं, चुलीची पूजा करण्याची प्रथा असते. आणि त्यावर दूध सुद्धा ओतू जाऊ द्यायचं, कारण ते संपन्नकारक मानले जातं. त्यामुळं आपल्या घरात सगळं धन धान्य वृद्धी होते, सगळं सुख शांती नांदते, समृद्धी होते. त्यामुळे आता आपण चुलीचे पूजन करून आपण दूध ओतू जाऊ देणार. आता आपण इथे आधी स्वस्तिक काढणार, बरोबर ना आपण? चला वाजवा बेटा घंटी. काय करायचंय आपल्याला? दूध ओतू जाऊ द्यायचंय. आणि फर्स्ट टाइम माझ्या नजरेसमोर दूध उतू गेलेलं आहे. आता आपण नैवेद्य काढूया आणि देवाला नैवेद्य दाखवूया. तर हा असा आहे आजचा नैवेद्य. वरण भात आहे, बटाट्याची भाजी आहे, प्रसादाचा शिरा आहे, सॅलड आहे आणि पोळी आहे. आणि हो, बाप्पाचे नैवेद्याचे मोदक काढायचे राहिले. आज बाप्पासाठी स्पेशल मोदक सुद्धा तयार केले. आज प्रसादाचा शिरा होता म्हणून मी इन्स्टंट मोदक बनवले, जे कोकोनट मोदक आहे, मी दाखवते तुम्हाला. आज बाप्पासाठी हे असे मोदक बनवले आहे. तू मोदकचा दाखव आणि बाबा जेवाचा दाखव, ठीक आहे?
नाही, मी जीवाचा.
बाबा मोदक करा.
बरं ठीक आहे, या तुम्ही या, तुम्ही नैवेद्य दाखवा. विधान घंटी वाजव बेटा. ती बघ, तू पण कर बाबासारखं, कर ना, ट्राय कर. आता नैवेद्याचा प्रसाद कोण खाणार सगळं?
मी.
ए विदू, पूजा कशी झाली?
छान झाली.
छान झाली. आणि आता आपण आपल्या देवांना नैवेद्य दाखवूया. चला बाळा, घंटी वाजवा. हम्म. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
आज आम्ही अगदी साधा सरळ सोप्या पद्धतीनं गृहप्रवेश केला आणि कलश पूजन केलं. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.